हाय, कसे आहात सगळे? मस्त ना? सो खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी अशा पद्धतीने थोडासा इफेक्ट दिला होता. सकाळ सकाळी लवकर उठून स्वयंपाक करणं हे माझ्याने तर काही शक्य होत नाही आहे अजून तरी, म्हणजे सवय मोडली जात नाही, because कसं रात्री फीड करायचं असतं म्हणून सारखं उठणं होतं. सो सकाळी जाग येत नाही. सो इथे सकाळी उठून टिफिन बनवायची तयारी चालू होती, भेंडीची भाजी वगैरे. हे सकाळी सगळं कट वगैरे करून ठेवतात आणि मी फक्त डायरेक्टली भाजी बनवते आणि चपात्या करते. सो इथे चपात्या वगैरे बनवायचं चालू होतं. लाँग व्हिडिओ ॲक्च्युली खूप दिवस झालं टाकली होती, म्हणजे फार्माची टाकली होती लाँग व्हिडिओ, बट आपली नॉर्मल dailyvlogsची टाकायला भेटत नव्हतं मला. सो म्हटलं की चला ॲटलिस्ट आठवड्यातून एक तरी लाँग व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करूया, म्हणजे करत करत थोडंसं प्रयत्न वाढेल म्हणून दिवसभराचा पूर्ण रुटीन टाकलेला आहे मी आज. म्हणजे हा सॅटर्डेचा माझा पूर्ण रुटीन आहे. सकाळी चपात्या बनवलं, भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे चण्याचं पीठ आणि शेंगदाण्याचं चटणी असते ना बनवलेली आपण, ती टाकून थोडी बनवली होती. भाजी छान झाली होती, पण थोडीशी वेगळी लागत होती. वेगळी म्हणजे आपण नॉर्मल भेंडीची भाजी लागत होती, ती काही ती वेगळाच प्रकार लागत होता. आणि आता हसू नका ह्याच्यावरती, माझी चहा चपाती खाण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, प्रत्येकाला हसायला येऊ शकतं, because खूप लोक माझ्या या गोष्टीवरती हसत होते. मला माहीत नाही इथे काय घडलं होतं, कॅमेराचा प्रॉब्लेम होता का प्रकाश येत होता तो इश्यू होता, काही कळत नव्हतं. Because व्हिडिओमध्ये कितींदा मी ट्राय केलं, कॅमेरा पुसला तरी काहीच नाही. नंतर इथे बेडरूममध्ये पण ना राधायुजी गेल्यापासून मला ना आवरणं चालू होतं, because ते लोकं गेले त्याच्यानंतर मी सगळं बिछाना वगैरे धुवून घेतले होते. त्याच्यानंतर म्हणजे बिछाना लावण्याचं काहीच वेळच भेटत नव्हता. आणि ते कपडे ना इस्त्री करायचे वगैरे ते असे पडले होते, because इस्त्री करायचं काम माझं नाही आहे, हे करतात, because त्यांना मी केलेली इस्त्री पटत नाही, ते म्हणतात की तुला व्यवस्थित इस्त्री करता येत नाही, म्हणून मग ते इस्त्री वगैरे करत असतात. म्हटलं की आता उद्या संडे आहे, सो ते इस्त्री व्यवस्थित संडेला ते सगळे इस्त्री करतात, त्यांचे कपडे, केशवचे कपडे काही असतील, माझे शक्यतो काय इस्त्री करायचे कपडे नसतात, किंवा कारण की मोस्टली बाहेर जातच नाही ना, सो संबंध येत नाही माझा. एखादा ड्रेस वगैरे असेल तर ते असतात, बस, बाकी जास्त काही नसतं माझं. मग इथे मस्त मी लावून घेतलं आणि चादर वगैरे धुवून घेतली ना, मग बरं वाटतं की हां बा चल थोडंसं क्लीन झालं, कारण की पावसाळ्यात थोडासा कोवट वास येतो. आणि कोणी पाहुणे वगैरे येऊन गेले ना तर मला सवय आहे की म्हणजे कोणी असू दे, मग ते माझी सासू असू दे किंवा माझी आई असू दे, मला ना कोणी येऊन गेले की ते बिछाने धुवायची सवय आहे.
कारण कसं असतं, मोस्टली कुणाच्या शरीरामध्ये काय फंगल इन्फेक्शन असू शकतं, काही असू शकतं, आपल्याला माहीत नसतं. सो आपण स्वतःची सेफ्टी घेतली, because ना एकदा फंगल इन्फेक्शन मलाही झालं होतं आणि ह्यांनाही झालं होतं. सो तो फंगल इन्फेक्शन लवकर कमी होत नाही हे माहिती आहे, म्हणून मग मी थोडीशी सेफ्टी घेते. कोणी येऊन गेलं ना तर ते कोणी येत नसेल ना त्यांच्यासाठी टावेल वगैरे वेगळं ठेवते मी. मला सवय त्यांच्या त्या म्हणजे एखाद्या व्यक्तीला ना नवीन टावेल काढून ठेवते, बाबा तुम्ही ते यूज करा नवीन टावेल, आणि मग त्यांना घेऊन जावं म्हणते मी सोबत, कारण की मला तेच नाही एवढं. Because कसं ना, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, काय कशांना कोणाला काही सूट होतं, कोणाला काही होत नाही. मला कोणी म्हणलं की ही खूप जास्त ओव्हर प्रोटेक्टिव्ह असेल वगैरे, मे बी असेल मी, बट काही गोष्टी क्लीन ठेवलेलंच बरं वाटतं, थोडं हायजेनिक राहिलेलंच बेटर राहतं. म्हणून प्रत्येकाने इवन साबणसुद्धा, माझ्या आईकडे तर साबणसुद्धा प्रत्येकाचे वेगळे आहेत. इथे आम्ही दोघं नवरा बायकोच आहेत म्हणून तेवढं आमचं साबण असं वेगळं नाही आहे. बट आम्हालाही असं वाटतं की कधी कधी चला आपण वेगळं ठेवलं पाहिजे, बट जमतच नाही, कारण की ते कसं केशवचा पण ऑलरेडी साबण असतो ना, ते तेवढी जागा नसते म्हणून आम्ही अवॉइड करतो ते. इथे मग सगळे कपडे म्हणजे माझे कपडे, हे केशवचे कपडे, ह्यांचे कपडे तिघांचे सॉर्ट केले आणि मग व्यवस्थित मग तिघांचा कप्पा जसा आहे ना तशा त्या हिशोबाने ठेवले कपडे. इथे मागे तर तुम्ही बघू शकता की तिथे सगळं खराब झालेला पसारा. कितीही सुधरा, आपण रोज साफसफाई केली ना तरीही घाण होतच राहतं. म्हणजे मी तर कंटाळून जाते. मला आता काही काय वाटतं की जाऊ दे, राहू दे, जसा पसारा पडला पडू दे असं बोलते मी. असाच वेळ निघत जाते. दुपारच्या वेळी आम्ही काय नाही, मी आणि केशव मस्ती करत असतो, आमची मस्ती किंवा त्याच्या मागे मागे पळणं माझं चालू असतं. मला तुम्हाला ही पण गोष्ट शेअर करायची होती. हे तुम्हाला डाग दिसत आहेत का माझे? मी ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी 2 महिन्यापूर्वी व्हिटॅमिन सी स्टार्ट केलं होतं पुन्हा, म्हणजे आफ्टर डिलिव्हरी स्टार्ट केलं होतं. बट इश्यू काय झाला होता, माझा गॅप पडला because केशवने ती ॲक्च्युली बाटली पाडली हातातून आणि ती सगळं म्हणजे सिरम खाली पडलं होतं. सो सेकंड बाटली आणणंच झालं नाही माझ्याने. मग नंतर आत्ता रिसेंटली मी एक 4 दिवसापूर्वी आणलं आणि स्टार्ट केलं आहे. आता मी फक्त 2 वेळेस लावलं आहे आणि तेही 1 डेचा गॅप केला, because कसं झालं, इतक्या दिवसाचा गॅप पडला आहे ना, मग ते व्हिटॅमिन सीने त्याचं वेगळी रिॲक्शन स्टार्ट केली because me gap केला म्हणून. म्हणून मी आता म्हटलं की आता रेग्युलर न स्टार्ट करता एक 1 डेचा गॅप देईन आणि then मग स्टार्ट करीन. मग आता बघू एक महिन्यानंतर काय, त्याच्यानंतर आफ्टर 15 डेज मग मी त्याला रेग्युलर स्टार्ट करीन, म्हणजे डे बाय डे लावायला स्टार्ट करीन. सो म्हटलं की हे पण तुम्हाला सांगावं की व्हिटॅमिन सी जर लावताय ना तर ते कंटिन्यू लावा, गॅप पडू देऊ नका. आणि जर गॅप पाडायचंही असेल किंवा गॅप करायचं पण असेल तर ग्रॅज्युअली करा, लगेच असं डायरेक्टली एकदाच बंद करू नका. जसं माझं ॲक्च्युली सिच्युएशनमुळे पडलं, because माझं फुटलं होतं आणि नंतर आणणं झालं नाही माझ्याने, म्हणून प्रॉब्लेम झाला. बट असं करू देऊ नका, because मग हे म्हणजे जाणारी पिंपल पुन्हा माझा आला, म्हणजे पुन्हा वाढला, because hormonal चेंजेसमुळे ना पिंपल्स येत जात राहतात, पण ते इतक्या प्रमाणात वाढणे हे खूप जास्त बेकार वाटत होतं. म्हणून मग म्हटलं की तुम्हाला ही गोष्ट शेअर करावी.
ही माझी थोडीशी म्हणजे डेली ब्लॉग्ससोबत थोडीशी एक pharmatips होती, जी की मी स्वतः अनुभवलेली आहे. बघा, हे कोरफडचं झाड, हे घोळचं रोपटं आहे आणि इथे रोपटं मी इथे सगळं एवढं क्लीन ठेवायचा प्रयत्न करते, काही होत नाही. इथे एवढे पक्षी येतात ना, बापरे. म्हणजे कावळ्यापासून, चिमणीपासून, इव्हन इथे ट्यूट्यूसुद्धा आहे, माहिती आहे का तुम्हाला? सगळे पक्षी इथे येतात आणि बसतात आणि सगळं खराब करून टाकतात. म्हणजे मला गार्डन करायची इच्छा इच्छा असून मी काही करू शकत नाही. इथे बघा, आमचा केशव किती हुशार आहे. त्याला फक्त मी एकदाच दाखवलं व एकदाच दाखवलं, त्याने ऑन the spot लगेच केलं. मुलांना म्हणतात ना, जसं लगेच लगेच गोष्टी कॅप्चर करतात तसं. त्याच्यानंतर तो पुन्हा झोपी गेला. सकाळी थोडा झोपला होता तासभर आणि आता पुन्हा झोपला. आणि ना ॲक्च्युली सांगितलं होतं की हे काय म्हणतात त्याला, ते ऑडिटवाले येणार होते स्ट्रक्चरल ऑडिटसाठी बिल्डिंगमध्ये. सो ना ठाकठूकचा आवाज येत होता. मी ना 2 मिनटं घाबरले, अरे घरात कुठं आवाज येतो आहे. मग ते लोकं आले आणि त्या लोकांनी काय ते चेक वगैरे करून गेले ते लोकं. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी स्वयंपाक काही बनवायचा नव्हताच मग, because सकाळची भाजी आणि चपाती सगळं होतं, फक्त डाळ भात लावलं आणि डाळ बनवली आणि मग तेच जेवण करून घेतलं आम्ही. Because Saturday होता ना, तर आमचा विचार होता की सँडविच बनवायचा, पण जेवण होतं ऑलरेडी म्हणून नाही बनवलं. आणि अशा पद्धतीने आमचं संध्याकाळचं जेवण झालं. चला, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.